HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव शहरातील मोसम चौकात ऐतिहासिक उभे असलेले महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्याचे चौथरा नूतनीकरण करण्याबाबत दिनांक 23 फेब्रुवारी शनिवार रोजी याना जाधव विद्यालय येथे केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न करण्यात आला. या प्रसंगी ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे, भाजप जिल्हाध्यक्ष दादा जाधव, ज्येष्ठ नेते सुरेश नाना निकम, तालुका अध्यक्ष निलेश कचवे, नितीन पोफळे, युवा नेते लकी गिलसह आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी एक चांगल्या कामाचा शुभारंभ आपण करत आहोत आणि वारुळे यांनी संगमेश्वरचं सुशोभीकरण, संगमेश्वर चांगलं दिसेल, लोकांची सोय होईल अशा दृष्टीने बरेच कामं मंजूर करून घेतले आणि त्याचा शुभारंभ आपण इथं करत आहोत. नाहीतर मालेगाव महापालिकेतून कामं मंजूर करून घेणं हे तेवढं सोपं नसतं. जिसके हाथ में लाठी उसकी भैंस असं म्हणतो आपण, तसं मालेगाव महापालिकेचं आहे आणि त्या मानाने तरी त्यांनी बऱ्यापैकी या ठिकाणी काम मंजूर करून घेतली.
ई बाईकमुळे करा महागड्या इंधनातून सुटका, बिना परवाना, प्रदूषण फ्री, फुल चार्ज नंतर धावा आता 120 किलोमीटर. युटिलिटी व्हेकल, मोतीबाग नाकाजवळ, जुना आग्रा रोड, मालेगाव.
गेल्या 40 वर्षापासून या संगमेश्वराच्या नाक असलेलं मध्यवर्ती सेंटर इथं जो महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा उभा आहे, पुतळ्याला हार घालत असताना पुतळ्याच्या खालची स्थिती काय आहे हे जेव्हा मी बघितलं त्यावेळेस कुठंतरी माझ्या मनाला वाटत होतं की ह्या सर्व परिसरामध्ये कुठं ना कुठं ह्या पुतळ्याला फक्त दरवर्षी प्रतिवर्षी फक्त रंगरंगोटी व्हायची आणि त्या पुतळ्याच्या खालची जी परिस्थिती होती ती अतिशय खडतर परिस्थिती होती. महानगरपालिकेचे सिटी इंजिनियर आणि तथा ज्युनियर इंजिनियर यांनी ज्यावेळेस हे सर्व परीक्षण केलं तर त्यांनी अगदी सांगितलं की ह्या सगळ्या परिस्थितीला जर बघून त्यांनी स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर महिन्याभरात रिपोर्ट सादर केला तर पुतळ्याची ही जीर्ण अवस्था झालेली होती आणि खालच्या बाजूला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले होते. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये महानगरपालिकेने एक छोटा बजेट दिला जातो. मी बाबांकडे गेलो धुळ्याला, बाबांना सांगितलं की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला पुतळ्याचं काम करायचंय. तर बाबांनी ही सगळी परिस्थिती ऐकल्यानंतर तो 20 लाखाचा निधी त्यांनी आम्हाला मानताच त्या दिवशी दिला आणि त्यांनी जो निधी दिला आज त्याचं भूमिपूजनाच्या कामाला आम्ही सुरुवात करतोय. तसंच दुसरं काम, महादेव मंदिरापासली जी ऐतिहासिक ब्रिटिश कालापासून तिथे ती संयंत्र होतं विद्युत, ते तिथून ट्रान्सफर जे रस्त्याला अडथळा ठरणार होतं, दादाभाऊंनी या सर्व प्रक्रियेमध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारून ती डिक्की बाजू करण्याचा आदेश केला आणि सर्व ह्या प्रक्रिया करत असताना कुठेतरी त्यांचाही एक मोठा हातभार लागला. आज तिथं भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच आज आपल्याकडं 360 वर्षापूर्वीचं महादेव घाट गणेश कुंडावरचं महादेव मंदिर आहे. या मंदिरावर आपल्याला खासदार निधी अंतर्गत आपल्याला तिथं कॉन्क्रिटीकरणचं काम होणार आहे. या कॉन्क्रिटीकरणचं काम करत असताना तिथं नगरसेवक निधीने पेविंग ब्लॉकचं काम करण्यात आलं. तरी आपल्याला जिल्हा नियोजनाकडनं दादाभाऊंनी आम्हाला तिथं 3.5 लाख रुपयाचे आम्हाला LED light ते उपलब्ध करून दिले. तर मंत्री महोदय आणि आमचे दोघी मंत्री मालेगाव तालुक्याचे यांच्या निधीतनच आज मी इथं उभा आहे आणि तुमच्या समोर दोन शब्द बोलतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला केंद्रातनं राज्यातनं जो निधी उपलब्ध होईल तो संगमेश्वर वासियांसाठी आम्ही करू. आमच्या समोर बरेचसे मोठे राजकारणातले नेते आहेत, त्यांच्या समोर एक छोटासा कार्यकर्ता करणारा काम करणारा तुमच्या समोर आज निधीची आम्ही मागणी करतो आणि जनतेसमोर आपल्याला काम करण्याची जी संधी देणार ती आम्ही भविष्य काळात चांगली ठरवू.
महात्मा ज्योतिबा फुले साहेबांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये जे काही त्याचं जे फाउंडेशन होतं ते फाउंडेशन त्या ठिकाणी नादुरुस्त झालेलं होतं. या संदर्भामध्ये त्या पुतळ्याच्या खालून जुन्या काळाचा जो कॅनॉल होता आणि जी काही पाण्याची दलदल असायची त्यामुळे तो पुतळा कधी काळी कोसळू शकतो अशा प्रकारची धारणा महापालिकेचे इंजिनियर बच्छाव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची त्या ठिकाणी होती. त्या संदर्भामध्ये आमचं त्या ठिकाणी चर्चा विनिमय पण झालेला होता आणि त्याच्या दुरुस्तीचं जे काम आज या ठिकाणी हाती घेण्यात येत आहे, मला वाटतं की आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनात एक चांगली बाब आहे. आणि एकदा का आपण निवडून गेलो तर लोकांच्या अपेक्षा त्या ठिकाणी विकास कामांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी असतात आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये ही विकासाची कामं आणखी जास्तीत जास्त गतीने आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. महाराष्ट्र शासन पातळीवर पण आणखी भरीव निधी आपण या शहराच्या विकासासाठी त्या ठिकाणी आणूया आणि या शहराचं जे विकासाचं चित्र प्रत्येकाच्या मनामध्ये आहे ते चित्र निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण मिळून कामकाज करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भागाचे नगरसेवक नगरसेविका वारुळे ताई आणि आमचे मित्र विवेक वारुळे, महामानवाच्या पुतळ्याच्या दुरुस्ती आणि सुशोभीकरणासाठी जेव्हा विवेक यांनी माझ्याकडे प्रस्ताव ठेवला, ताबडतोब मी त्याच्यात ते 20 लाख रुपये दिले आणि अतिशय चांगल्या कामासाठी निधी वापरला जातो, त्याचं मी खूप समाधान आहे. आणि दादासाहेब भुसेंच्या माध्यमातूनही विवेक वारुळेंना मदत झाली आणि त्याच्या कामात मदत झाली, तो एक आनंदाचा भाग आहे.
शेवटी मान्यवरांच्या हस्ते संगमेश्वर येथील संत महात्मा बसवेश्वर चौकात लोकार्पण सोहळा तसेच पंचमुखी महादेव मंदिरासमोरील विद्युत यंत्र शिफ्ट करणे, रामसेतू तालीम रोड बनवणे, महादेव घाट गणेश कुंड कॉन्क्रिटीकरण करणे व सटाणा नाका येथील संत गजानन महाराज मंदिर शेड करणे कामी भूमिपूजन करण्यात आले.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.